सर्वज्ञ श्री चक्रपाणी भगवान की जय. बंधूंनो, वेळ खूप झालेला आहे आणि योग्य वेळी योग्य जर आपलं कोणतंही कार्य पार पाडलं तर त्यात आवडी असते, प्रसन्नता असते. पण आता प्रसंग वेळेनुसार आपल्याला कधी कधी मागं पुढे व्हावं लागतं आणि म्हणून थोडंसं पाच दहा मिनिट आपण पुढे घेऊया. आज आहे श्री चक्रपाणी जयंती. श्री चक्रपाणी जयंती खरं तर आता हे श्री चक्रपाणी नाव हे श्री चांगदेव राऊळ नाव, हे दोन नाव आहेत. कारण पत्नीच्या माहेरच्यांनी नवस केला होता आणि इकडे पतीच्या आईनं नवस केला होता. त्यामुळं काय झालं की दोन नाव पडले, श्री चक्रपाणी अर्थात श्री चांगदेव राऊळ. पत्नीकडचं नाव होतं श्री चक्रपाणी, कारण ती चाकणची देवता होती चक्रपाणी. त्या देवतेला नवस केला की आम्हाला लेकरू होऊ दे. आणि जे सासरचं म्हणजे नवऱ्याकडचं जे नाव होतं, त्यांच्या आईवडिलांनी जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव आहे तिथल्या देवतेला नवस केला होता की आम्हाला लेकरू व्हावं. योगायोगाने काय झालं की मुलगा झाला, पण नाव काय ठेवावं, दोघांनी दोन नावं ठेवले. दोन्ही नावं आपल्याला परिचित आहेत, परंतु वडिलाकडचं प्राधान्य असल्यामुळे श्री चांगदेव राऊळ हे नाव एवढं प्रख्यात होतं, एवढं प्रख्यात होतं की त्या काळामध्ये श्री चांगदेव राऊळ म्हटलं तर सर्वच लोक त्यांना ईश्वर अवतार म्हणून मानत होते, जे की ज्ञानेश्वराच्या जन्माच्या अगोदर. परंतु नंतर कसं कथानक आलं काही पता नाही, कुठं काही इतिहासात कुठं सापडत नाही की चांगदेव आला तो वाघावर आला, नासा आलं तसं आलं. हे श्री चांगदेव राऊळ ज्ञानेश्वराच्या जन्माच्या अगोदर कितीतरी वर्ष होते, हजार वर्ष म्हणजे जवळजवळ. आणि त्यामुळं ते चांगदेव आणि हे वाघावर आलेलं चांगदेव हे समीकरण काही जुळत नाही. हे काहीतरी एका एखाद्या बगल पुराणातून आणलेलं दिसते. परंतु श्री चांगदेव राऊळ हे मात्र त्यावेळेस ते प्रसिद्ध होते आणि म्हणून कदाचित एका नावाचे दोन व्यक्ती असूही शकतात, पण असो, तर या चक्रपाणी अवताराचं नाव श्री चांगदेव राऊळ आणि म्हणून आपल्याला नामस्मरणामध्ये सुद्धा त्या नावाचा उद्बोध होतो. चक्रपाणी हे नाव येत नाही, कारण हे वडिलाकडचं नाव आहे श्री चांगदेव राऊळ म्हणून. श्री चक्रपाणी अवतार हे श्री गोविंद प्रभूला ज्ञानशक्ती देण्याला कारण.
आणि श्री गोविंद प्रभूंनी श्री चक्रधर स्वामींना आपला शक्ती स्वीकार पुढे दिलेला आहे. परंतु श्री चक्रपाणी महाराजांनी जेव्हा आपल्या या देहाचा त्याग केला तेव्हा जे देह स्वीकारलं तेव्हा त्यांनी आपल्या शिष्याला निमित्त करून शक्ती स्वीकार केला. म्हणजे कसं आहे तर साखळी आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टीला कोण अधिकार नाही? श्री दत्तात्रय प्रभू अधिकार. या परमार्गाला श्री दत्तात्रय प्रभू अधिकार नाही. म्हणजे खरा दत्त संप्रदाय अगोदरचा असेल तर महानुभाव संप्रदाय, बाकी नंतरचे दत्त संप्रदाय हे अलीकडे झालेले पंधरा सोळा शतकाच्या पुढचे. सगळ्यात पहिला दत्त संप्रदाय असेल तर महानुभाव संप्रदाय. परंतु याला दत्त संप्रदाय म्हणून आणखीनही समाजात ओळखच नाही. नवे नवे झालेले अमके महाराज त्यांना तो दत्तात्रय प्रभूचा अवतार म्हणून उद्बोधित केला जातो. पण सगळ्यात पहिले दत्तात्रय प्रभूची परंपरा असेल तर ही महानुभाव संप्रदायामध्ये. आणि म्हणून हे विशेष आहे लक्षात घेण्यासारखं. श्री दत्तात्रय प्रभू हा चिरायू अवतार आहे. त्यांच्या नावाखाली बऱ्याच वेळेला पुढे पण असे आणखीन होतच राहतील, चालतच राहील. आणि परंपरेप्रमाणे त्यांचे अनेक प्रकार झाले. एक मुख दोन हात, एक मुख चार हात. जे विष्णू संप्रदायाचे असतात वैष्णव ते चार हात मानतात, जे कोणी एक हात सहा हात असं मानतात. बाळासाहेब ठाकरेंच्या मार्मिक मासिकामध्ये सहा दत्तात्रय प्रभूंचे मंदिरं त्यांनी उल्लेख केलेले आहे. तर त्यामध्ये हे एक मुख असून तीन प्रकार आणि तीन मुख असून पुन्हा त्याचे तीन प्रकार, दोन चार सहा अशा हातावर लिहिलेले आहे. म्हणजे ज्याला जशी श्रद्धा आहे तसे त्याप्रमाणे हे निर्माण झालेले आहे. आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं की श्री दत्तात्रय प्रभू हे मनुष्यवेशामध्ये होते आणि मनुष्यवेश असल्यामुळं एक हात आपलं दोन हात आणि एक शिर, मनुष्यवेश तोच असतो. म्हणून आनंद संप्रदायामध्ये सुद्धा एक मुख दोन हातच मानतात आणि महानुभाव संप्रदायामध्ये सुद्धा परमेश्वराच्या आनंदासाठीच ही सर्व काही एवढा आट्यापिटा असतो तो तो आनंद मिळविण्यासाठीच आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे की एक मुख दोन हात आणि तीच परंपरा त्याच अवतारापासून हे सगळे अवतार झालेले आहेत. म्हणून या मार्गाला श्री दत्तात्रय प्रभू अधिकारण असं सर्वज्ञांनी म्हटलेलं आहे. चक्रपाणी अवताराच्या जयंतीच्या निमित्तानं चक्रपाणी अवताराचं वैशिष्ट्य त्यांनी उभय शक्तीचा स्वीकार केला असला तरी त्यांनी परशक्तीचं कार्य अपवादाने केलं. अपवादाने म्हणजे जोगऱ्याला परशक्तीचं कार्य दिलं, पण सहसा त्याने आवरशक्तीचंच दातृत्व केलं. म्हणजे विद्यादान, कोणाला बहिर्याग कोणाला अंतर्याग, कारण सुपेनी मार्ग खराटेनी विद्या प्रगटती. सुपेनी मार्ग म्हणजे बहिर्याग मार्ग त्यांनी त्याला दिला या युगीचा, आणि खराटेनी विद्या म्हणजे अंतर्याग म्हणजे विद्या दातृत्व केलं.
आणि अपवाद आणि ब्रह्मविद्येचं दातृत्व म्हणजे जोगऱ्यासारख्याला केलेलं आहे. हे त्यांचं वैशिष्ट्य की ज्या जीवानी परमेश्वरापासून विद्या जोडलेली आहे त्यांच्यासाठीच हा अवतार होता, ही यावरून असं लक्षात येतं. पण या श्री चक्रपाणी जयंतीच्या निमित्तानं आपल्याला दुसरा एक प्रसंग या ठिकाणी आलेला आहे, संन्यास दीक्षाविधीचा. संन्यास दीक्षाविधी, संन्यास म्हणजे त्याग. प्रथमतः संसाराचा त्याग करायचा असतो आणि नंतर पुढे ठरवायचं असतं की त्याग केल्यानंतर पुढे काय करायचं. पुढे काय म्हणजे म्हणजे देवता मार्गाकडे जायचं का ईश्वर मार्गाकडे जायचं का कीर्तीकडे जायचं. काही बरेच जण कीर्तीसाठी करतात आणि खरा जर त्याग असेल तर कीर्ती नसावी. हा महानुभाव पंथाचा मुख्य उद्देश आहे. आणि म्हणून संन्यास घेतल्यानंतर जिकडे जायचंय त्याचा संस्कार, त्याला म्हणायचं दीक्षांत समारंभ. या दीक्षांत समारंभ म्हणजेच हा दीक्षाविधी. अगोदर संसाराचा त्याग, नंतर आता दीक्षाविधी. कशाची दीक्षाविधी? की मला परमेश्वर मार्गाला अनुसरायचं. कोणी देवता मार्गाला अनुसरू शकतो, कोणी कीर्ती मार्गाला अनुसरू शकतो. तर आज जे घडलेलं आहे ते आपल्या समोर परमेश्वर मार्गाला अनुसरण्याचा दीक्षाविधीचा कार्यक्रम पार पडला. आता यानंतर संन्यास, दीक्षा आणि अनुसरण. अनुसरण म्हणजे येथोनी म्हणितले की जे ते अनुसरण, देवाने जे विधी विहिला त्या विधीचं आचरण करणं. आता या विधीचं आचरण आता इथून पुढे ते सुरू करतील, म्हणजे अनुसरणामध्ये प्रवेश करतील. जसं आपण बारावी झाल्यानंतर इंटर्नशिप देतो आणि मग नंतर इंटर्नशिपमध्ये आपण ठरवतो की डॉक्टर व्हायचं का इंजिनियर व्हायचं की काय व्हायचं. त्याप्रमाणे अगोदर संन्यास म्हणजे संसाराचा त्याग. संसाराचा त्याग फार महत्वाचा आहे. संसार हा कुठल्याही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्याला काहीच महत्व नाही. जेवढे संत होऊन गेले त्यांनी संसाराला तुच्छ लेखलेलं आहे. इतकंच काय, परंतु व्यवहारामध्ये जे आपण ज्याला प्राधान्य देतो, आई वडील गुरु वगैरे, परंतु जेव्हा संन्यास घेतो त्यावेळेस मात्र त्याची अवस्था त्याच्या पुढची असते. आणि म्हणूनच एका कविकर्त्यानं म्हणले, आई बाप बंधू कुणी ना कुणाचे, आप्त मित्र गोत्र सगळे सुखात, संसारात नाही सुख या जीवास. काही काळापुरते सगळे आपला चिटकतात. आपली मोठी नोकरी असते, त्या पैशाच्या त्याच्याकडून काही मदतीच्या अपेक्षेने सगळे चिटकतात, आई बाप बहीण भाऊ. आणि तुम्ही जेव्हा दरिद्री होता त्यावेळेस मात्र हे सगळे दूर जातात, आमचं दूरचं नातं म्हणतात. हे सगळ्यांना माहिती आहे. आई सुद्धा लग्नाच्या आधी लेकरू असलं तर त्याला मारून टाकते, काही तिला ममता नसते. आपण म्हणतो आई बाप आई बाप, हे जेव्हा ममता लागते केव्हा, ज्यावेळेस त्यांचा संपर्क येतो, ममतेत रेंगाळल्या जातो, त्यावेळेस ते आई बाप होतात. आणि व्यवहारामध्ये आई वडिलाला महत्व आहे, कारण त्यांचे उपकार म्हणून आपण. परंतु वस्तू जेव्हा आपण ईश्वर मार्गाला जातो, त्याग करतो, त्यावेळेस मात्र हे नातं वितं काही राहिलेलं नसतं. त्यावेळेस तो केवळ परमेश्वरालाच जात असतो. आणि म्हणून संन्यास घेतल्यानंतर त्यापुढे त्यांना जगाचं कोणतंही नातं ठेवायचं नसतं. सगळं जग त्याचं लेकरं असतं, सगळ्यावर त्यांचं सारखं प्रेम असतं. त्यावेळेस तो खरा संन्यास आणि तो खरा ईश्वराचा, कारण ईश्वराला सगळे लेकरं समान असतात. त्याप्रमाणे त्याने ईश्वराचं कार्य करत असेल तर तो संन्यासी, नाहीतर संन्यास घेऊन आपलेच नातेवाईक आपलेच जर धरत असेल तर तो संन्यास कसा होईल? कारण संन्यास ज्याचा घेतला त्याचा अनुकरण पाहिजे. संन्यास परमेश्वराचा घेतला असेल तर परमेश्वराला सगळे जगातील लेकरं आपले लेकरं वाटत असतात, सगळे समान वाटतात, भेदभाव नसतो. आणि ते जर आपण अनुकरण नाही केलं तर मग संन्यास गौडबंगाल होईल. म्हणून खरा संन्यास तो असतो की सर्वांवर भूतमात्रांवर दया करावी. आज शासन सुद्धा संविधानात म्हणते भूतमात्राची दया करा, पण हे आज म्हणाले श्री चक्रधर स्वामींनी तेराव्या शतकात सांगितलं की चतुर्विधा भूतग्रामा अभय द्यावे की. म्हणून आपल्याला चतुर्विध भूतग्रामाला अभय देता आलं पाहिजे आणि आपल्या रजतमावर आपल्याला संयम करता आला पाहिजे. जे या ठिकाणी भाईदेवाने सांगितलं, संयम फार महत्वाचा आहे. कारण जर आपण जर संयम करू शकलो नाही तर संन्यास घेऊन बी आपल्याला दोष लागू शकतात. जोपर्यंत तुम्ही राजस तामस गुणाचा त्याग, सात्विक गुणाचा त्याग करू शकत नाही तर मग संन्यास काय घेतला? संन्यास जर घेतला तर आपल्याला तेवढा रजतम सहन करता आले पाहिजे. एकदम होत नाही पण सराव करता आला पाहिजे. कोणी शिव्या जरी दिल्या आपल्याला, आपल्या तोंडातून शिवी जायला नाही पाहिजे. त्यांनी शिवी दिली म्हणून मी शिवी दिली, अर्थात दोघं बी अन्याय झाले. एवढंच त्याने अगोदर गुन्हा केलाय आणि नंतर गुन्हा केला. म्हणून संन्यासी तो असावा की ज्याला रजतम बाधत नाहीत. आणि म्हणून संन्यास घेत्या घेण्याच्या अगोदर तुम्ही ती तयारी केली पाहिजे की सगळं सहन करण्याची ताकद, मनावर संयम मी माझ्या ईश्वरासाठी अनुसरलो, भलेही लोक बोलत असतील तरी परंतु मी नाही बोलला, मी गप्प बसणार. अहो संत लोक असेच करत होते. एकनाथ महाराजांना तुम्हाला माहिती आहे त्यांचा आदर्श, की त्यांनी गावामध्ये आल्यानंतर एका व्यक्तीनं, दुष्ट व्यक्तीनं त्यांच्यावर थुकला, परत गेले, परत स्नान करून आले, पुन्हा थुकला. शंभर वेळा त्याच्या दारापुढे रस्ता होता, शंभर वेळा थुकला, शंभर वेळा त्यांनी जाऊन स्नान करून आले. शेवटी त्याला पश्चाताप वाटलाय, काय माणूस आहे की कोण आहे. आणि त्यांनी विचारलं, का हो तुम्हाला काय आहे की नाही लाज लज्जा, शंभर वेळा थुकलं तरी तुम्ही काहीच नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, तुमचे माझ्यावर महान उपकार झाले. पहा, ही संतांची संयमाची भूमिका. तुमचे माझ्यावर महान उपकार झाले की तुमच्यामुळे मी शंभर वेळा स्नान करू शकलो, शंभर वेळा मी निर-, निर्मिल म्हणजे निर्माल्य झालो.
याला म्हणतात संताची सहनशीलता. आणि आपण जर संन्यास घेतला तर ही सहनशीलता आपल्यामध्ये यायला पाहिजे आणि ती भूमिका आधी तयार करीत करीत संसारामध्ये शेवटच्या क्षणी तरी अनुसरलं पाहिजे. नाहीतर शेवटच्या क्षणी जर म्हणसाल तर गीतेमध्ये म्हटलंय अंतकालेच मामेव. मग आम्ही बी आतापासून कशाला आम्ही संसार करतो आणि शेवटी संन्यास घेतो जर म्हणसाल तर अगोदर जर तयारी असली तर शेवटी त्याला संन्यास घडत असतो आणि अगोदर जर तयारी नसली तर शेवटी गौडबंगाल होत असतं. म्हणून अगोदरपासून तयारी करा आणि मग त्याचा संन्यासाचा असर त्याला पाहायला मिळेल. तर बंधूंनो, खूप वेळ झालेला आहे, जेवणाची आपली वेळ झालेली आहे भगवान दादा. तर मला असं वाटतं काय की आता तुम्ही तयारीला लागावं जेवणाच्या. आणि आता आपण शेवटचा आता एक विधी राहिलेला आहे की आमच्या बाईचं नामकरण, संन्यास घेतल्यानंतर नामकरण जो विधी असतो तर तो नामकरण विधी सगळ्यांसमोर एकदा जाहीर केला जाईल आणि आपल्या या सभेला या ठिकाणी सांगता करण्यात येईल. तर आता प्रथमतः त्यांच्या नामकरणाच्या विधी आपण त्यांचं काय नाव ठेवायचंय? सुलोचना, सुलोचना काय सुलभा काय नाव ठेवायचं? ताईला विचारू तुम्ही कुठलं अनुसरण करता? काहीच नाही. नाही होत ते.
सुलभ
काय म्हणता रुपाबाई, काय नाव काय ठेवायचं मला सांगा, विचारा.
आपण आपण जरी आपल्याला
हो, आम्ही नाव ठेवावं का मग? हा
सुलभाताई म्हणतात.
चालेल. तर आजपासून त्यांचं नाव, पहिलं नाव सुलोचनाबाई होतं, आता आपण त्यांचं दीक्षेमध्ये नाव ठेवणार तपस्विनी. हा लक्षात घ्या. आता लातूरमध्ये झाले, पहिले होऊन गेलेले तर. हा, तर आता आपण त्यांचं नाव सुलभाताई ठेवूया आणि आजपासून त्यांना सगळ्यांनी तपस्विनी सुलभाताई जालनापूरकर असं म्हणायचं. आणि हे त्यांचं नाव आता प्रसिद्ध झालं. आणि भगवानदादाच्या साक्षीने नाव डिक्लेअर केलं.
त्या ह्या डकताई आल्या ना, का गेल्या, येऊन गेल्या?
येऊन गेल्या, ते येऊन गेले.
बर.